कॅफेसाठी, घरी बसायसाठी, गार्डनमध्ये बसण्यासाठी एकदम रफ अँड टफ एक नंबर सागवानामध्ये खुर्च्या आलेल्या आहे. एक नंबर ब्रँड न्यू खुर्च्या, बगळा पक्षी लाजवेल असा कलर आहे, ब्रँड न्यू. बसून बघा, झोपून बघा. खुर्च्यामध्ये माल आलेला आहे.
हे पप्पा एकदम ट्रॉली काढून.
खुर्च्यांचा स्टॉक भरपूर आलेला आहे.
आ जाओ राहुल भाऊ, मोबाईल भरून बरं.
भरत नसते मोबाईल. चल, एक नंबर खुर्च्या. हे एक जण इथं थांबू द्या, बाकी होईना धाब्या ते पटापट पाणी हात मारून घे ना.
लास्ट लास्ट राहिलं काढायचं.
बरं घे पटापट काढून. थ्री चेअरमध्ये, सिंगल चेअरमध्ये आलेले आहेत.
हे बावीसशे रुपये.
बुक झाले सगळे.
हे बुक झालेले तेवढे. कुठं चालले होय?
जालना चालले, जालना.
हॉस्पिटलला चाललो.
हे घ्या, हे काढा, हे.
लावून द्या ना, जागा आहे तर कशाला एकमेकाच्या वरी घालता.
हा, इकडून घ्या फक्त असं दोन तीन दोन
हा असे लावा, असे लावा. खुर्च्याचा स्टॉक आलेला आहे न्यू मध्ये, व्हीलचेअरमध्ये.
मित्र आहे का पहिले वर?
काढतात काढतात ते खुर्च्या. डायनिंग टेबलमध्ये पण आलेला आहे माल, गोल dining table, tea table.
দেখুন ওকে দেখতে পাবেন।
हे लहान मुलांचे टेबल आलेले आहेत, स्टडी टेबल म्हणतात. स्टडी टेबल आलेला आहे, भरपूर स्टॉक आहे. लवकर या, लवकर नाही, भरपूर स्टॉक आलेला आहे न्यूमध्ये. हे टी टेबलमध्ये आलेले आहेत हॉटेलसाठी, एकदम बढियामध्ये.
मेरे को तीस हजार चाहिए आपको, आप क्या देते हैं बताओ.
हे स्टडी टेबल
ये चार
त्या बॉक्समध्ये स्टडी टेबल,
चार
व्हाईट बोर्ड पण आहे.